दिनांक पाच फेब्रुवारी रोजी निफाड येथून घरातून निघून गेलेल्या महिलेचा मृतदेह तिच्या दोनही मुलांसह शेततळ्यात सापडलाय. या प्रकरणी मयत महिलेच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिवापूर शेळकेवाडी, तालुका निफाड येथील ज्योती जालिंदर कोटकर आणि त्यांची दोन मुलं हरीश जालिंदर कोटकर वयवर्ष आठ तर कृष्णा जालिंदर कोटकर हे तिघेही पाच फेब्रुवारी रोजी घरातून निघून गेले होते. घरच्यांनी या तिघांचा सगळीकडे तपास घेतला, परंतु काहीही तपास लागला नव्हता. गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास या तिघांचे मृतदेह शेळकेवाडी येथे त्यांच्याच मालकीच्या शेततळ्यात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे तातडीने शेळकेवाडी येथे दाखल झाले. त्यांनी मृतदेहांचा पंचनामा केला. या प्रकरणी मयत महिलेचा भाऊ ललित कैलास कापसे, राहणार निफाड सोनेवाडी, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ज्योती कोटकर निफाड येथील कैलास लक्ष्मण कापसे यांची कन्या असून ही घटना उघडकीस आल्यानंतर लासलगाव पोलीस कार्यालयामध्ये तसेच निफाड ग्रामीण रुग्णालयामध्ये नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे सह पुष्कर भन्साळी, निफाड.